एस जी परमशेट्टी प्रशालेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील श्री एस जी परमशेट्टी प्रशालेत प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन प्रशालेचे पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी वक्तृत्व कला, गीत गायन, नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात लक्ष्मी परमशेट्टी हिचे उत्कृष्ट भाषण, संचिता पवार, स्वाती राठोड, सानिया पठाण यांचे अप्रतिम नृत्य लक्षवेधी ठरले. नेपाळ येथे गेलेले शैक्षणिक सहल यशस्वी केल्याबद्दल सहल प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी, राजशेखर पाटील यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी परम परमेश्वर कोळी, रामलिंग मंजुळकर, सिद्धाराम नुल्ला, महानिंग सोमेश्वर, मल्लय्या स्वामी, चंद्रशेखर खंडाळा, सुरेश बिराजदार, खाजप्पा शिंगे, सातलिंग गुळेगोंडा, अविनाश भैरुणगी, गिरीश गाडी, धर्मा भोसले, मल्लीनाथ खैराटे, नागदेवी स्वामी, प्रियांका पावली, लक्ष्मी मेहत्रे, श्रुती दिवटे, महादेवी कोरे, पार्वती हिरेमठ यांच्यासह सर्व शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक प्रमुख नागराज कलबुर्गी यांनी केले, तर शेवटी आभार क्रीडा प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी यांनी मानले.